नमस्कार मंडळी, Cook.Code.Travelच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मेथी मटर मलाई. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊयात.
मेथी, मटर, लसूण, कांदा, तमालपत्र, दालचिनी, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, आणखी अमूलचं फ्रेश क्रीम.
चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आधी पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल थोडं तापू द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये दालचिनी, तमालपत्र आणि लसूण भाजून घ्यायचे आहेत. इथं आपण सहा ते सात पाकळ्या लसणाच्या वापरलेल्या आहेत, ते बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथं लसूण आपण खरपूस भाजून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा थोडा भाजून घ्यायचा आहे. एक मध्यम कांदा चिरून घेतलेला आहे आणि दोन मिरच्या. इथं आपण कांदा लालसर थोडा भाजून घेतलेला आहे. आता त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मटर घालून घ्यायचे. एक बाउल इथं मटर यूज केलेले. इथं मटर थोडं भाजल्यानंतर आपण त्यात मेथी घालून घ्यायची आहे. मेथी आपण एक पेंडी बारीक चिरून घेतलेली आहे निवडून. बारीक चिरलेली मेथी इथं घालायची आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला मेथी शिजवून घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे.
इथं आपण मेथी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की थोडं पाणी त्यात आहे. तसं पाणी असतानाच तुम्हाला क्रीम ॲड करायचं आहे. इथं आम्ही अमूलचं फ्रेश क्रीम वापरलेलं आहे. ते एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ठेवूनच तुम्हाला क्रीम ॲड करायचं आहे. क्रीम ॲड करून एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला परत एकदा झाकून ठेवायचं आहे. आपण हे पाच ते दहा मिनटं शिजवून घेतलेलं आहे क्रीम टाकून आणि आपलं मेथी मटर मलाई इथं तयार आहे. तुम्ही ते एका सर्विंग बाउलमध्ये काढून सर्व करू शकता.